नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्णाचे खूप सुंदर असे bhajan बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. ऐका कृष्ण जन्माची सांगते मी मात, वसुदेवकी होते बंदी शाळेत. ऐका कृष्ण जन्माची सांगते मी मात, वसुदेव देवकी होते बंदी शाळेत. कंस मारण्यासाठी अवतार घेतला, कंस मारण्यासाठी अवतार घेतला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. 8 महिन्याचा बाळ सांगे देवकीला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. 8 महिन्याचा बाळ सांगे देवकीला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. जाता मार्ग यमुनेशी महापूर आला, जाता मार्ग यमुनेशी महापूर आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री 12ला वसुदेव श्रीकृष्णाशी घेऊन आला. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री 12ला वसुदेव श्रीकृष्णाशी घेऊन आला. नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला, नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. बालपणी केल्या लीला मारिले असुर, गोकुळवासी यांना सुख दिले भरपूर. बालपणी केल्या लीला मारिले असुर, गोकुळवासी यांना सुख दिले भरपूर. एका जनार्दनी श्रीहरी आला, एका जनार्दनी श्रीहरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला.